पक्षाच्या आमदारालाही विश्वासात घ्यावं लागतं. त्याच्यामुळे त्यांनी काय चादरां सतरांच्या उचलायच्या का? कार्यकर्ते पाच सन्मानाच्या जागा भेटल्या नाहीत तर उद्या सकाळपर्यंत आम्ही याबाबत अधिकृत घोषणा करू, कारण आमच्याकडं प्लॅन बी मग तयार आहे. मी पक्षाचा आमदार आहे आणि माननीय मंत्र्यांनी माझ्या विनंतीला नेहमीच ते मान देतात आणि त्यांना माहीत आहे पक्षाच्या आमदारालाही विश्वासात घ्यावं लागतं. त्याच्यामुळे त्यांनी माझा जो फॉर्म्युला मी ठेवला, मी असेल, माझी महापौर आहे तिथे ज्यांनी पक्षप्रवेश केला आणि ज्यांचा प्रस्ताव, अशा तिघां मिळून आम्ही पस्तीस ते चाळीस जागेचा प्रस्ताव दिलेला आहे. महायुतीमध्ये सन्मानानं पस्तीस जागा भेटल्या पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे आणि त्याकरता आम्ही दोन दिवसांपासून प्रयत्न करतो आहोत. पण आम्हाला अजूनही महायुतीमधल्या मोठा भाऊ ज्याला म्हणतो आम्ही, भारतीय जनता पार्टीकडून कुठलाही तसा सकारात्मक प्रतिसाद अद्याप तरी मिळालेला नाही. त्यामुळे जर सन्मानाच्या जागा भेटल्या नाहीत तर उद्या सकाळपर्यंत आम्ही याबाबत अधिकृत घोषणा करू, कारण आमच्याकडं प्लॅन बी मग तयार आहे. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादांचं नेतृत्व यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रभर आणि जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी काय चादरां सतरांच्या उचलायच्या का? कार्यकर्ते पाच पाच वर्ष मेहनत घेतात, जनतेत जातात, त्यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह नेलेलं आहे, लाडकी बहीण योजना दादांची घराघरात पोहोचलेली आहे. अशा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा संधी पक्षाकडून मिळावी म्हणून आम्ही पस्तीस जागा मागितलेल्या आहेत. दहा आणि पंधरा जागा म्हणजे इतका छोटाही पक्ष नाही आहे की आपण पाच आणि सात जागावर शांत बसावं. त्यामुळे पक्षाची व्याप्ती समजून त्यांनी सुद्धा सामंजस्याची भूमिका दाखवून पस्तीस जागाचा जो आपला आग्रह आहे तो कायम ठेवावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कोणीही हलका आणि कमजोर समजू नये. असेल तो त्याचं त्याला माहीत, पण मी तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं मला माझा पक्ष हा माझा स्वाभिमान आहे. स्वाभिमानी पक्षात मी काम करतो आणि स्वाभिमानाच्या जागा लढवण्याकरता माझा शेवटपर्यंत प्रयत्न आहे. आणि तुम्हाला हेही सांगतो, तीस पस्तीस जागा राष्ट्रवादी अकोला शहरात लढवणार.